मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष आणि जनसेवक नानासाहेब कोथिंबिरे यांचा वाढदिवस शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या निमित्तानं सकाळी शहरामधील सर्व प्रमुख मंदिरांमध्ये नानासाहेब कोथिंबिरे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यानंतर शनी मारुती मंदिर परिसरात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये युवकांनी उत्साहानं सहभाग घेतला. संध्याकाळी राम मंदिर इथे आयोजित प्रमुख कार्यक्रमात नगर परिषदेमधील स्वच्छता कर्मचारी, महिला आणि पुरुष यांचा नानासाहेब कोथिंबिरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रत्येक कर्मचाऱ्याला भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नानासाहेब कोथिंबिरे यांच्या समाजभिमुख कार्याचं मोठं कौतुक केलं आणि वाढदिवस सर्वसामान्य जनतेसोबत साजरा करण्याच्या त्यांच्या उपक्रमाचं अभिनंदन केलंय. कार्यक्रमासाठी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, मित्रपरिवार आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार. आज माझा वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आज मी जे काही दिनक्रमण आखला होता त्या पद्धतीने आज मी या ठिकाणी साळुंदेवी मंदिर असेल, खंडोबा मंदिर असेल, संत शेख मोहम्मद महाराज असेल, रेणुका माता मंदिर असेल, त्याचबरोबर शंभू महादेव असेल, तात्यांच्या मठावरती असेल, अशा या ग्रामदैवतांचं दर्शन घेऊन माझ्या या ठिकाणी वाढदिवसाला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर मी जनकल्याण रक्तपेढीच्या वतीनं मी या ठिकाणी रक्तदान आयोजन केलं होतं. त्यामध्ये या माझं म्हणजे आज मला चव्वेचाळीस पूर्ण होऊन पंचेचाळीसमध्ये पदार्पण होतं. योगायोग असा की तिथं पण चव्वेचाळीसच रक्ताच्या बाटल्या या ठिकाणी गोळा झालेल्या आहेत. त्याचबरोबर आत्ताच मी या ठिकाणी आपले जे सफाई कर्मचारी आहेत त्यांच्या या ठिकाणी जे दिवाळीची भेट होती त्यांना मी या ठिकाणी भेट देऊन छोटासा वाढदिवस त्यांच्यामध्ये साजरा केलेला आहे. हे उपक्रम करीत असताना माझ्या माझ्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ते सर्व माझा मित्र पर परिवार, बापू तात्या असतील, कांतीलाल कोथिंबरे असतील, अशोक भाऊ असतील, आमचे साळुंदेवी तरुण मंडळाचे कार्यकर्ते असतील, श्रीगोंदा शहरातील विविध संस्थेचे पदाधिकारी असतील, मित्रमंडळी असतील, यांनी या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्यावर या ठिकाणी कौतुकाचा या ठिकाणी वर्षाव केलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण माझ्या वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.